थापाड्या नावाचा एक मराठी चित्रपट आहे आणि त्या चित्रपटातलं एक गाणं बी असं आहे की मराठी चित्रपटातलं एक जुनं गाणं आहे, थाप मारून थापाडा गेला ग बाई, थाप मारून थापाड्या गेला. आता असं महाराष्ट्राचं राजकारण, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या बाबतीत असं म्हणावं लागेल थाप आणि पंतप्रधान, या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याही बाबतीत असं म्हणावं लागेल, थाप मारून सत्तेमध्ये आला ग बाई, थाप मारून सत्तेमध्ये आला. केंद्रातील सत्तेमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सबका साथ सबका विकास ही थाप मारून, अच्छे दिन आने वाले अशी थाप मारून सत्तेवरती आले आणि सत्तेवरती आले. तसंच महाराष्ट्रात सुद्धा देवेंद्र फडणवीस हे सुद्धा काय त्याच्यात वेगळे नाही, थाप मारायला खोटे बोलण्यामध्ये ते सुद्धा मागं नाही. त्यांचं थोडकेच थोडकेच काय उदाहरण मी देतो आहे की त्यांनी एक म्हटलेलं होतं काय, वेगळा विदर्भ झाल्याशिवाय लग्न करणार नाही. काय म्हणले होते देवेंद्र फडणवीस? मग त्यावेळी आजचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस त्यावेळी काय म्हणले होते? वेगळा विदर्भ झाल्याशिवाय लग्न करणार नाही. खोटं बोललं, लग्न केलं, खोटे बोलले. आणि त्यानंतर म्हणाले होते की एक वेळ अविवाहित राहील, म्हणजे एक वेळ मी लग्न करणार नाही, एक वेळ अविवाहित राहील, एक वेळ मी लग्न न करता राहील, एक वेळ मी अविवाहित राहील, पण NCP बरोबर म्हणजेच राष्ट्रवादी बरोबर युती करणार नाही, असे म्हणणारे देवेंद्र फडणवीस यांनी राष्ट्रवादी सोबतच फोडून अजितदादा बरोबर पहाटेचा शपथविधी घेतला मुख्यमंत्री, म्हणजे खोटंच बोलले. आणि त्यानंतर अजित पवार चक्की पिसिंग चक्की पिसिंग अशी धमकी दिली, असं आव्हान केलं. परंतु आज अजितदादा पवाराच्या राष्ट्रवादी बरोबर युती करून मॅच फिक्सिंग आणि युती केली आणि सरकार महायुतीमध्ये सामील करून ते सरकारमध्ये आहेत. आणि त्याच पद्धतीनं धनगर बांधवांना सुद्धा खोटंच बोलले हे. धनगर बांधवाच्या आरक्षणाच्या संदर्भात सुद्धा खोटेच बोलले. काय म्हणले, जर भाजपचं सरकार आलं तर पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर आरक्षणाचा विषय घेऊन धनगराला आरक्षण देण्यात यावे अशा प्रकारचं आश्वासन दिलं होतं. आज भाजपची सत्ता आली, पुन्हा मुख्यमंत्री देवेंद्र, मी पुन्हा येईल म्हणून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आले, परंतु धनगर आरक्षणाचा प्रश्न सुटला नाही. आणि त्या सगळ्यात सगळ्यात मोठी थाप म्हणजे ती विधिमंडळात चक्क खोटे बोलले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. असं खोटारडे मुख्यमंत्री महाराष्ट्राचा लाभले, हे महाराष्ट्राचं सगळ्यात मोठं दुर्दैव आहे. काय म्हणले, परभणीच्या घटनेवर संविधान वाचवण्यासाठी, संविधानाच्या सन्मानासाठी जे आंदोलन झालं त्याच्यामध्ये सोमनाथ सूर्यवंशी यांची जी सरकार पुरस्कृत हत्या झाली त्या संदर्भातलं निवेदन देताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, शिवाय ते गृहमंत्री सुद्धा आहेत, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधिमंडळात चक्क खोटे बोलले की सोमनाथ सूर्यवंशीचा हत्या, हा खून हा मारहाणीत न झाला तर त्यांचा हार्ट अटॅकने झाला, अशा प्रकारचे खोटे बोलले. सोमनाथ सूर्यवंशींच्या सरकारनं पोलिसांच्या लाठ्या मारहाणीमध्ये झालेली हत्या, त्या संदर्भामध्ये एक महाराष्ट्राचे गृहमंत्री असणारे, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असणारे देवेंद्र फडणवीस विधिमंडळात निवेदन, सरकारच्या बाजूने निवेदन देताना चक्क खोटे बोलतात आणि असे खोटारडे मुख्यमंत्री महाराष्ट्राचा लाभले, हे सगळ्यात मोठं महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. खरं तर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते की राजकारण हे जुगाराचा अड्डा नसून जनकल्याणाचं पवित्र साधन आहे, पण आज ते राहिले नाही. बेरजेच्या राजकारणानं सत्तेला महत्त्व असतं, सत्याला महत्त्व अजिबात नाही. हे जरी खरं असलं तर लोकशाही मूल्याचा ऱ्हास होतो. बेरजेच्या राजकारणाच्या पायी लोकशाही मूल्याचा ऱ्हास होतो, जनतेचा विश्वासघात होतो, हे मात्र सत्य नाकारता येणार नाही. आणि संविधानाची शपथ घेऊन संविधानाशीच धोकेबाजी करणं, संविधानाच्या विरोधातलं वर्तन आणि जनतेला थापा देणारं, जनतेला खोटं बोलणारं, संविधानाची शपथ घेऊन जनतेचा विश्वासघात करणारा लोकप्रतिनिधी, मंत्री, आमदार आणि मुख्यमंत्री जरी असला तरी त्याला त्या पदावरून हटवण्यात यावं, अशा प्रकारच्या जनतेची सनद असणारं विधेयक विधिमंडळ, महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये आणि संसदेमध्ये मांडावं, ते पारित करण्यात यावं आणि अशा विरोधी पक्षाने याचा विचार करावा. नाहीतर जनतेची निवडणूक मतं मागायल्यानंतर भाजपचं ज्यावेळेला मतं मागेल, येथील प्रस्थापित पक्ष जे जे मतं मागायल, तेव्हा ही जनतेची सनद घेऊन लोकांनी त्यांना या जनतेच्या सनदीला मान्यता मिळवावी. काय संविधानाची शपथ घेऊन जर खोटं बोलणारं, जनतेचा विश्वासघात करणारं, संविधानाच्या विरोधातलं वागणारा लोकप्रतिनिधी आणि मुख्यमंत्री किंवा पंतप्रधान सुद्धा त्या पंतप्रधानाला, मुख्यमंत्र्याला, आमदाराला, मंत्र्याला, खासदाराला पदावरून हटवता यावं, अशा प्रकारची जनतेची सनद निर्माण व्हावी.